आमदार असतील, माननीय कांबळे साहेब असतील, माननीय कानडे साहेब असतील, माननीय मुरकुटे साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधी पुढे आले, माननीय खासदार लोखंडे साहेब देखील आलेले आहेत. तर अनेक असे मान्यवर, हा चाळीस वर्षाचा संघर्ष आहे. हे एकटं माझं श्रेय नाही, एकटं आज कोणी विद्यमान सत्तेत आहे त्याचं श्रेय नाही. चाळीस वर्षापूर्वी जर हा लढा सुरू झाला नसता तर आज महाराजांचा पुतळा इथं उभा राहिला नसता. आणि म्हणून ज्या ज्या चाळीस वर्षामध्ये श्रीरामपूरच्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, मग तो खासदार असो, आमदार असो, नगराध्यक्ष असो, नगरसेवक असो, सगळ्या शिवप्रेमी संघटना, सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत, कारण की हा दिवस त्यांच्यामुळे आलेला आहे. तर आपण या कार्यक्रमामध्ये एकदा पुतळ्याचं उद्घाटन सुरू केल्यानंतर सगळी आतिषबाजी ह्या पुतळ्याच्या पाठीमागून होणार आहे. त्यामुळे जेव्हा पुतळ्याचा हा पडदा खाली पडेल तेव्हा तुमचे सगळे कॅमेरा चालू ठेवून एक मिनिटाची ही आतिषबाजी भूतो ना भविष्य अशी श्रीरामपूरने कधी पाहिली नसेल, अशा प्रकारचं नियोजन आम्ही आज आमच्या आराध्य दैवताच्या स्वागतासाठी केलेलं आहे. तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण त्याचा आनंद घ्याल. एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. तो आपला व्हिडिओ तयार ठेवला ना वॉक थ्रूचा बाबासाहेबांचा, हा मी सांगत
Hello hello check hello hello check hello hello check hello hello
सगळ्यांना. बाबा गोरे बस तू, एक तर बाहेरच्या तालुक्यात बस खाली दोन मिनिटं, सायरन वाजलच. बोला तिकडे. माझी काय विनंती आहे, तुम्ही बसून घ्या ना बाबा. हे मागचे लोक बसवले, तुम्ही उभे राहिले कसं होणार? मी बसू खाली, आता काय मला नियोजन पाहिजे तर मी बसलो असतो. लोखंडे साहेब जसं निळवंडेसाठी धरणा दिला होता तसंच समजून बसा.
hello check hello.
तुमचं श्रेय हो लोखंडे साहेब, असं कसं? लोखंडे साहेबांनी ते कधी त्यांचं काम सांगत नाही, पण मी सांगतो की श्रीरामपूर शहरामध्ये आपल्या कुठून कुठपर्यंत नॉर्दर्न ब्रांच ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता होण्यासाठी माननीय लोखंडे साहेबांनी पाच कोटी रुपयाचे निधी आणून दिला आणि त्याचं काम आता सुरू होणार आहे. त्यामुळे ज्यांनी जे काम केलं लोखंडे साहेब ते त्याचं आहे, आम्ही त्याचं श्रेय घेत नाही. पूर्ण आपण तुमचं नाव रस्त्याला देऊन टाकू, अजून काही नाही, नाही तुमचं श्रेय लोखंडे साहेब, असं कसं. तर आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर पुढे बाजार समितीच्या आवारापर्यंत पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी दोन कोटी रुपये काल दिलेले आहेत. तर हा रस्ता हा रस्ता आता पूर्ण माझ्या मते तीन महिन्यामध्ये पूर्ण आपल्याला झालेला दिसेल. हे सगळे कामं आपल्यासाठी आहेत, तुमच्या भल्यासाठी आहेत आणि आपल्या नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी आहेत. नेवासा विधानसभेचे आमदार या या पुढे माननीय विठ्ठलराव लंघे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे, त्यांचंही मी नियोजन समितीच्या वतीने स्वागत करतो. त्यांना फेटा मागा बाबा. आले का? आमचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तुमचंही स्वागत आहे. अनिलजी मोहिते अध्यक्ष शहर, आपलंही स्वागत आहे. सगळेच मान्यवर आहेत. आपण हा काय कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही म्हणून मी पक्षाचं नावच घेतलं नाही. हा सगळ्या शिवप्रेमींचा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आज या ठिकाणी आले आहेत. आपले पक्ष मतभेद विसरून इकडे आलेले आहेत. सगळ्यांचं मी त्यांनी दाखवलेला मनाचा मोठेपणा हा या कार्यक्रमाला अतिशय याची शोभा वाढवणारा आहे, हे मी मुद्दामून या ठिकाणी उल्लेखित करतो. आणि माझी विनंती आहे, जो पर पुतळ्याच्या उद्घाटनाच्या वेळेसच सगळे उभे राहा, तोपर्यंत सगळे बसून राहा. काय होतं की मग उभे राहिले का ते पाठीमागायला दिसणार नाही, मग धक्काबुक्की ते सगळं नको. निलेश झंझने, ते सिक्वेन्स मला दे. हा राहू दे सध्या, आरतीच्या वेळेस काढ. नाही काय जेव्हा आम्ही सगळ्या सत्कारासाठी निमंत्रित करू, माझी विनंती आहे जेवढे सर्व माजी आमदार या ठिकाणी आहेत, सर्व माजी खासदार आहेत, मी सोडून त्या सगळ्यांचा सत्कार एकत्रितच एका हारामध्ये केला जाईल. त्यामुळे कोणाचा वेगळा सत्कार नाही. सगळ्या लोकप्रतिनिधींचा ज्यांनी ज्यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासाठी योगदान दिलंय त्या सगळ्यांचा सत्कार एकाच हारामध्ये आम्ही करणार आहोत. हार आणून घ्या पुढं, जा गोलात. ते स्क्रीनच्या पुढे सगळे बसून घ्या रे बाबा, स्क्रीन दिसत नाही राहिली यार. ते स्क्रीनच्या पुढे नका उभं राहू, विनंती आहे. ते स्क्रीनवर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा वॉकथ्रू दाखवायचा आहे, तो दिसला पाहिजे, त्यासाठी स्क्रीन दिसू द्या. हा? अवघ्या दोन मिनिटांमध्ये माननीय उद्योग मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं आगमन या ठिकाणी होतंय आणि मग आपला कार्यक्रम अतिशय कमी वेळामध्ये आपण संपवणार आहोत. जेवढ्या आमच्या माता भगिनी असतील गर्दीमध्ये आपल्या दागिन्याची काळजी आपण घ्यायची आहे आणि लहान मुलं देखील आपल्या आपल्या बरोबर ज्यांनी आणले असतील त्यांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्या. नाही झालं आता आपण एंट्रीवर. ढोल पथकवाले सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही आता विश्रांती घ्या, काय अडचण. Thank you. फार उत्कृष्ट. एकदा आमच्या ढोल पथकासाठी जोरदार टाळ्या जे गेल्या दोन तासापासून आपल्या सेवेसाठी कार्यरत आहेत आणि त्यांनी स्वतःहून छत्रपती शिवाजी महाराजांची सेवेची संधीची इच्छा व्यक्त केली आणि जे आमचे हे सगळे मुलं ज्यांनी हे सगळे खेळ या ठिकाणी प्रस्तुत केले प्राचीन काळातले, एकदा या मुलांसाठी पण जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सगळ्यांचे मनापासून आभार. हरिभक्तपरायण अरुणगिरीजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी नियोजन समितीच्या वतीने स्वागत करतो. अरे महाराजांना येऊ द्या बाबा, तुम्ही महाराजच थांबवायला लागले. श्रीरामपूरला नाही बाबा, पाठीमागून जागा आणि गर्दी थांबव बरं का, लगेच भस्कन होईल सगळी.
चला आता नामदार साहेब स्टेजवर येणार आहेत एका मिनिटामध्ये. साऊंड आणि आपले फायरवर्क वाले वाळूंज कुठे रे तू? हा स्टेजवर आले का? रेडी? चला थोडी जागा फक्त आपण सोडावी. ओके चला साऊंड स्टार्ट. खाली उतरा, खाली. सगळे फोटोग्राफर बाजूला व्हा रे बाबा. बाजूला त्यांना पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या. खाली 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 बाजूला व्हा, बाजूला. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय आपण माननीय उद्योग मंत्री आणि पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं. सगळ्यांनी एक मिनिट पथक, आपण सगळ्यांनी हात वरती करून एकदा घोषणा द्यायची आहे. हात वरती करा सगळेजण. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. मी आता विनंती करेल, आपण सर्वात प्रथम कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने घेणार आहोत. तर सगळे जेवढे मान्यवर बसलेले असतील त्यांनी महाराष्ट्र गीतासाठी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. महाराष्ट्र गीत प्लीज.
भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेबांचं, पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलरावजी लंगे, माननीय माजी खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब, माननीय भाऊसाहेबजी कांबळे साहेब, माननीय मुरकुटे साहेब, माननीय कानडे साहेब, सर्व आजी माजी शासकीय पदाधिकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि नियोजन समितीच्या वतीने सगळ्यांचा एकाच हारमध्ये आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर मी विनंती करेल आपण सगळ्या मान्यवरांचा सत्कार करायचा. थोडंसं मागं साहेब, आम्ही हार जरा घेतो. हे हारवाले पुढे या आणि सगळे लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो पुढे यायचं. मुरकुटे साहेबांना मागव, दिने मुरकुटे साहेबांनी होते. ए दिनकर मागव, थोडं मागव. अरुणगिरी महाराजांना घ्या, बाकी पुढे पुढे वारे माग. हार हार गोलार थोडं मागं सारखा वागतो साहेब, साहेब थोडं थोडं मागवा, थोडं थोडं मागवा, मागं मागं. बिहारी शेठ थोडं मागवा. अरे धक्का नका द्या, खाली उतरा बस. ए बाबा ते स्पीकर बाबा का तिकडे एवढे? अरे मागं सरका ना यार, हा दे इकडं, हा जाऊ दे त्या बाजूला, हा जाऊ दे, हा जाऊ दे ते कडेला, सगळे सगळे घे. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या मान्यवरांसाठी आपण वाजवायच्या आहेत. आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज एक संघर्ष जरी संपला असेल तरी दुसरा संघर्ष आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा महायुती सरकारच्या वतीने संपवलेला आहे आणि जिल्हा नियोजन मधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दीड कोटी रुपयाचा निधी आणि त्याचं प्रशासकीय प्रमाणपत्र हे आपण सगळ्या भीम सैनिकांना ज्यांनी यासाठी संघर्ष केला त्यांच्याकडून त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत. मी विनंती करेल उद्योगमंत्री आणि पालकमंत्री दोघांनाही की त्यांनी हे प्रमाचं प्रमाणपत्र आर पी I Surendra भाऊ आणि सर्व आमच्या संघर्ष समितीच्या सदस्यांना द्यायचंय. या घ्या. हा, उघडतो पर्यंत थोडं खाली व्हा, पत्रकार थोडं खाली व्हा, थोडा खाली व्हा, हळू. अरे एक एक मिनिट, एक मिनिट. आपण जो वॉक थ्रू केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानचा तेवढा प्ले करा फक्त. वॉक थ्रू स्क्रीनवर आपण पाहू शकाल आता, ज्यांना दिसतंय स्क्रीनवर आपण हे थोडं माग मागचं स्क्रीन दिसू द्या, वॉक थ्रू आपण दाखवलाय. हळूहळू एकदा हा बागुल राहिलं, हा बागुल, हा या सगळे कोण राहिले सगळे उकलेले सगळे. अरे ते मंत्री बागुल मंत्री राहिले, दोघांचा करा फक्त, संपला. सगळे मागे सरका, मागे मागे सरका, मागे दोन दोन मिनिटं थांबा, थोडं मागे सरका, ते बटन पाठीमागेच राहिले, पाठीमागे वा सगळेजण, सगळे पाठीमागे वा, विनंती आहे, सगळे पाठीमागे चला. धन्यवाद. ए ते कुठे बाबा स्टँड पडलं का काय? हा इथं सगळे मागे वा. अरे इकडे इकडे मी उद्योगमंत्री आणि पालकमंत्री महोदयांना विनंती करेल इकडे पुढे थोडं पुढे यायचंय.
हा हे ना, हा चला मागे सरका यार, तुम्ही लोक पुढे सरका, समोरून यार बाबा. या, आम्ही सांगतो सांगतो काय करायचं. या थोडं तुम्ही एक काम करा, पुतळ्याच्या मागे फोटोग्राफर कृपया करून फोटो काढू नका यार, तुम्ही बसून घ्या ना यार बाबा, कसं दिसणार कार्यक्रम. सगळे स्टेजवर त्याला आपण थांबा, सांगतो ना, ठीक आहे. चला आपण आता या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा सुरू करत आहोत. म्युझिक लाल दाबा दाबा ना तुम्ही. काय रे बाबा,
इंद्रजमी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज।
हजारे फायरवर्क्स.
इंद्रजमी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज। वाह पर समृद्धि लाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है।
श्रीरामपूर शहराच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहावा असा हा ऐतिहासिक क्षण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा.
इंद्रजमी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज। सु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज।
हॅलो हॅलो, आता फक्त उद्योग मंत्री आणि पालकमंत्री येऊन येतील.
आरतीची व्यवस्था
महाराष्ट्राचा राज्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होत असताना आपल्या पायातील पादत्राणे, चप्पल, बूट काढून ठेवा. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूंचा उठवला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला सदैव आहे अभिमान, सदैव आहे अभिमान. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होत असताना आपल्या पायातील चप्पल, बूट बाजूला काढून ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजती छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.